बरोबर नाही आमचं सगळ्यांचं ठरलेलंच आहे तसं आणि आम्ही स्पष्टपणे त्याच्या सोबत आहोत पाठीशेव त्यांच्या वसंतरावने पत्र देऊन त्यांचं अथोरायज त्यांनी म्हणजे महाविमच्या तिथे जाऊन त्यांनी एंडॉर्समेंट सुद्धा करून घेतली माझी एनड्रॉसमेंट राहिलेली आहे मी पण पत्र दिलेलं आहे माझी एनडॉर्समेंट राहिलेली आहे ते आता गठ्ठ्यामध्ये आहेत एक दोन दिवसामध्ये त्याची सुद्धा माझी एन्डॉर्समेंट होऊन ना ते आता शासन त्यांना कुणी बघायला तयार नाही इग्नोर करतायत त्यामुळेच आम्ही हे जे मागणी महामोहीमकडे केली की शासनाला या सत्ताधाऱ्याला करून काय फायदा होतच नाही कारण तरी जाणून बुजूनच दरागेपाठाला त्रास द्यायचं ठरवलेला था आहे त्यामुळे या शासनाकडनं जाता आम्ही महामहीमकडे जातोय राष्ट्रपतीकडे जातोय आणि यांच्याकडून जाऊन यांना न्याय मिळावा मिळावासाठी आम्ही मागणी करतोय अच्छा बैठकीचा विषय असा होता की हे पेरणीचे दिवस चालू आहेत शेतकऱ्यासाठी अतिशय महत्वाचे दिवस आहेत आणि या दिवसामध्ये जादा बी बियाणं विक्री होत आहे असं तक्रारी आल्याच्या हो नंतर ते होऊ नये खतामध्ये या बॅगसोबत ती बॅग घ्या त्या बॅगसोबत ती बॅग घ्या असली ही जी मनोवृत्ती त्याची सौ लोकांची जी, जी भुगोमशाही चाललेली आहे ती मोडून काढण्याच्या संदर्भात कलेक्टर साहेबाच्या मार्फत सर्व कंपन्यांना पत्र काढण्यात आलं आहे की जरा असं जर तुम्ही जर या खतावरती खत घ्या म्हणून जर तुम्हाला जर जबरदस्ती केली तर त्याच्यावर कारवाई करण्यात येईल असं एक पत्र कलेक्टरच्या मार्फत काढण्यात आले आणि कृषी अधिकाऱ्यांची सर्व कृषी अधिकाऱ्यांनी प्रत्येक तालुक्याच्या स्पॉट तयार करून मोठ्या मोठ्या दुकानावर किंवा त्या बाजारामध्ये आपले कृषी सहाय्यक आणि कृषी अधिकारी ठेवून हे कुठं कुठल्या शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही याच्यासाठी दक्षता कमिटी तयार केली जाते हो त्या संदर्भात आढावा चालू होता आणि त्यांच्या स्तरावरून काय अडचणी येत आहेत किंवा मग अधिकारी लेवलला काय अडचणी आहेत याची शहानिशा करून तातडीने पूर्त ता ते पूर्तता करावी आणि लोकांना त्याचा जे काही लोक पेंडिंग जे त्यांच्या पडलेल्या आहेत गोष्टी ते सगळ्या त्यांच्या लाभ ताबडतोब देण्यात यावा यासाठी सूचना द्या